नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम स्ट्रीट स्टाईल रगडा पॅटिस. चाट म्हटलं की सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटतं. चाट सगळ्याला खायला आवडतात. त्यातलाच एक प्रकार आपण बघणार आहोत रगडा पॅटिस. त्यासाठी लागणारी हिरवी चटणी, गोड चटणी कशी बनवायची आपण हेही या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परफेक्ट आलू टिक्की कशी बनवायची तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रगडा पॅटिस हे अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होतं. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं आपण पहिल्यांदा हिरवी चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर एक वाटी घेतलेली आहे. स्वच्छ धुतलेला पुदिना अर्धी वाटी घेतलेला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं पूड घालायची आहे. एक चमचा आमचूर पावडर घालायची आहे. जर आपल्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे एक चमचा लिंबाचा रसही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी काळं मीठ घातलेलं आहे. एक चमचा डाळ घालायचा आहे. डाळामुळे चटणी चांगली दाटसर बनून तयार होते. इथं मी दोन बर्फाचे क्यूब घातले आहेत. बर्फामुळे चटणीचा कलर बदलत नाही, चटणी काळपट पडत नाही. आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालून ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. चटणी आपली रेडी आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट हिरवा कलर आलेला आहे. आपली चटणी काळपट वगैरे पडलेली नाही. चटणीची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम दाटसर बनून तयार झालेली आहे. तर ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. चटणी आपली रेडी आहे. आपण रगडा कसा बनवायचा ते बघू. त्यासाठी इथे मी दोन कप वटाणे, पांढरे वटाणे आठ तास भिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये इथे तीन कप पाणी घालून वटाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्यामध्ये वाटाणे छान शिजतात. आता इथं मी पाच मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे उकडवून थंड करून घेतलेले आहेत. आता या बटाट्याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बटाटा मॅशरच्या साहाय्याने किंवा अशा फोकच्या चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घेऊ शकता. बटाटे आपले मॅश झालेले आहेत. या पद्धतीने बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे.
या मॅश केलेल्या बटाट्याला आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे, एक चमचा जिरं घातलेला आहे. तुम्ही इथे जिऱ्यासोबत बारीक कट केलेली हिरवी मिरची घालू शकता. आता मॅश केलेला बटाटा घालून आपल्याला या फोडणीमध्ये हा बटाटा परतवून घ्यायचा आहे. बटाटा छान परतवून घेतला ना बटाट्यामधला मॉइश्चर निघून जातो आणि टिक्कीसाठी परफेक्ट बटाटा बनून तयार होतो. बटाटा शिजवताना कुकरला फक्त दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. बटाटा आपल्याला एकदम गाळ शिजवायचा नाही. जर गाळ शिजवला तर आपली टिक्की परफेक्ट बनणार नाही. आता इथे चवीनुसार मीठ घातलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आपलं हे टिक्कीसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर आपल्याला थंड करून घ्यायचं, मगच आपल्याला याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. आता हे बॅटर आपल्याला थंड करून घ्यायचं. बॅटर आपलं थंड झालेलं आहे. हे बॅटर मिक्स करून घेतलं. आता हाताला तेल लावून आपल्याला याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे. बघू शकता टिक्की एकदम परफेक्ट गोल बनली जाते, अजिबात हाताला चिटकट वगैरे नाही. या साईजमध्ये आपल्याला टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. बटा बटाटा जर परफेक्ट शिजला ना तर टिक्की परफेक्ट बनते, म्हणजे चिकट वगैरे होत नाही. बटाट्यामध्ये जर जा मॉइश्चर वगैरे जास्त राहत नाही. बटाटा जर गाळ शिजला तर टिक्की आपली बनणार नाही. त्यामध्ये आपल्याला बाइंडिंग एजंट काहीतरी पोहे वगैरे बारीक करून घालावे लागतील. जर बटाटा खूप जास्त शिजलेला असेल तर त्यासाठी तुम्ही इथे मिक्सरला फिरून पोहे घालून तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता या पद्धतीने मी इथं सगळ्या टिक्क्या बनवून घेते. टिक्कीला तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. टिक्के आपले रेडी आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी टिक्के बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या टिक्क्या शालो फ्राय करायच्या आहेत. त्यासाठी इथं मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. तुम्ही कोणताही पॅन घेऊ शकता जो तुमच्याकडे असेल तो. पॅनला मी तेल लावून घेतलेलं आहे. एक एक टिक्की ठेवून इथे मी सगळ्या टिक्क्या शालो फ्राय करून घेणार आहे.
टिक्की आपल्याला इथं टिक्की आपल्याला मिडियम टू स्लो गॅसवरती शालो फ्राय करून घ्यायची आहे. टिक्कीला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचा आहे. टिक्की मी पलटलेली आहे, तुम्ही बघू शकता एका साईडने किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडनेही आपण अशीच शालो फ्राय करून घेऊया. टिक्की आपली शालो फ्राय करून झालेली आहे. इथं आपला रगडाही शिजून झालेला आहे, आपण चेक करून घेऊ. इथं मी कुकरचं झाकण काढून घेते. वा मस्त रगडा छान शिजलेला आहे. आता हा रगडा मॅशरच्या सहाय्याने आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. रगडा हा जास्त गाळ मॅश करायचा नाही, या पद्धतीने आपल्याला रगडा मॅश करून घ्यायचा आहे. जर इथे तुम्हाला रगडा खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही इथे गरम पाणी घेऊन कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. या कन्सिस्टन्सीमध्ये मी रगडा इथं बनवून घेतलेला आहे. आता इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. रगडा आपला रेडी आहे. चला तर आपण मग प्लेटिंग करूया. इथं मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटवरती रगडा असा पसरवून घेतलेला आहे. त्याच्यावरती टिक्की अशी ठेवून घेतलेली आहे. तर टिक्कीवरून आपल्याला थोडा रगडा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपण बनवलेली हिरवी चटणी, गोड चटणी घालायची आहे. या गोड चटणीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता आपल्याला इथे याच्यावरती हिरवी चटणी घालायची आहे. चटणीचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यावरती आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. वरून असं मी चाट मसाला घातलेला आहे. गार्निशिंगसाठी बारीक शेव घालून घ्यायची. मी इथं लिंबू पिळून घेतलेला आहे. आता आपला हा रगडा पॅटीस बनवून तयार आहे. वा मस्त, तुम्ही बघू शकता अगदी स्ट्रीट स्टाईल रगडा पॅटीस बनवून आपला तयार झालेला आहे. हा रगडा पॅटीस अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होतो. या रेसिपीला एकदा नक्की घरी ट्राय करा. चला तर भेटूया आपण अशा आणखी नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.